नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनीला मात्र सई उठवते आणि तिला सारखी म्हणते, उठ आवर जरा, माझंही आवरून दे, मला ब्रेकफास्ट दे. आणि इकडे मात्र सावनी वैतागते की मी एवढं सगळं मीच करायचं आहे का, आणि असा विचार ती करते, थांब जरा काहीतरी देते बनवून, आणि पाणी गरम करते आणि रेडीमेड मॅगी मात्र तिला बनवून देते. दुसरीकडे मात्र आता घरामधनं नंदी महाराज गायब झालेले असतात, त्यामुळे आता इंद्राला फारच टेन्शन येतं. इकडे मात्र मुक्ता सोसायटी ऑफिसमध्ये जाते आणि C C T V footage check करते, तेव्हा मात्र तिला सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतं की सावनीनेच ते मूर्ती चोरलेली आहे आणि नंदी महाराजांची मूर्ती सावनीच घरातून येऊन चोरून घेऊन गेलेली आहे. हे मात्र आता तिच्या लक्षात येतं आणि तो पुरावा तिला मिळतो. दुसरीकडे मात्र आता ऑफिसमधनंच ती सागरला फोन लावते आणि फोनवर मात्र घडलेला सगळा प्रकार ती सांगू लागते. तेव्हा सागर खूप चिडतो आणि तो म्हणतो, आता मी तिला सोडणार नाही. तेव्हा ती म्हणते, यावेळेला तुम्ही काही करायचं नाही, आता जे काय करायचं ते मीच करणार. आणि असं म्हणून सागर आणि मुक्ता मात्र सावनीकडे जातात आणि इकडे आता सावनीला ती चांगलाच धडा शिकवते आणि तू जेव्हा जेव्हा असं वागशील ना तेव्हा तेव्हा तुला धडा मी शिकवणार. तेव्हा मात्र तिच्यातली आता देवी दुर्गा देवी हे मात्र कालिका देवी अशा अनेक देवीचं अवतार मात्र आता सावनीला दिसतं आणि ती प्रचंड घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र मुक्ताला खूपच घाबरलेली असते, त्यामुळे आता सई परत येते आणि आता सई म्हणते की मी आले आहे, आता चार दिवस पूर्ण झाले आहे, तर मी जायचं नाहीये ना परत. तर आता सागर आणि मुक्ताकडे काहीच उत्तर नसतं. दुसरीकडे मात्र आता मुक्ता इंद्राला म्हणते, बघा घरची लेक पण परत आली आणि आपले नंदी महाराज पण. आणि तेव्हा मात्र इंद्रा नंदी महाराजाची मूर्ती सावनीकडे बघून खूपच तिला मोठा धक्का बसतो आणि ती भयंकर चिडते. दुसरीकडे सावनी मुक्ता आणि सागरला ताकीद देते, बस झाली तुमची दोघांचे नाटकं, आता मी दोघांचीही कस्टडी तुम्हाला मिळू देणार नाही, अशी धमकी देते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.